आपल्यासोबत आहेत अस्थिरोग तज्ञ डॉक्टर गौरवजी महिंद्रे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा आपणास मिळतात, ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. आजच्या जन्मदिनी दोन शब्द जनतेला काय सांगणार? आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा आणि मानव सेवा म्हणून आपण कार्यरत आहात, काय सांगणार?
प्रथमतः मनपूर्वक मला मी धन्यवाद देतो की माझ्या वाढदिवसानिमित्त आज KKLIVE यांनी येऊन मला इथे शुभेच्छा दिल्या. आरोग्य सेवा हीच आपली ईश्वर सेवा या हिशोबाने आपण सगळे लोक काम करत असतो. डॉक्टर लोकही याच पद्धतीने सगळे काम करत असतात. आज शून्यापासून सगळं हे आपण स्टार्ट मी स्टार्ट करून आज या गोष्टीचा वटवृक्ष झालेला आहे. हे फक्त आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच पॉसिबल होऊ शकलं. सगळ्या लोकांचा सपोर्ट आणि आशीर्वाद आणि माझ्यावर दाखवलेला विश्वास याच्यामुळे आज मी या यशाच्या शिखरावर पोहोचलेलो आहे. त्यामुळे मी सगळ्या लोकांचे खूप खूप आभार मानतो. तसेच सर्व लोकांना आज गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
साहेब, आरोग्य सेवा आपण करतात, शून्यात्म विश्व निर्माण केलेलं आहे, अत्यंत संघर्षशील परिस्थितीमधून आपण समोर आलात. अमेरिके सुद्धा अमेरिकेमध्ये सुद्धा आपण शिक्षण घेतलेलं आहे आणि ग्रामीण भागामध्ये आपण सेवा देतात. आरोग्य सेवा आपण करता आहात, तर एखादा असा सुखद प्रसंग आरोग्य सेवेमध्ये काय सांगणार आपल्या जो हृदयामध्ये आहे तो?
ओके, आता सुखद प्रसंग म्हटलं तर आता माझ्याकडे सगळ्याच प्रकारे आता लोक हे दुःखानेच येतात. काही ना काही ऍक्सिडेंट झालेला असतो, काही फ्रॅक्चर झालेला असतो, त्याच्यामुळे लोक हे दुःखी होऊनच असतात. फक्त आता प्रत्येक लोकांना आपण चांगलं काम करायचं, त्यांना चांगली सुविधा द्यायचं, त्यांचं चांगलं काम करून त्यांना परत दोन पायावर चालू द्यायचं, परत त्यांनी हाताने काम होईल असं त्यांना आपण सक्षम बनवणं, यातच याचच यातच आपल्याला आपल्या गोष्टीची पावती मिळते. सो सुखद अनुभव हा रोजचाच राहणार आहे, रोजच असतात. आता त्याला मी कुठे एकाच एकाच अनुभवाला असं काही सांगू शकत नाही. त्यामुळे चांगलं काम करणाऱ्याला रोजचा सुखद अनुभव येतो हे मी अशाने सांगू शकतो. आणि कमीत कमी दरात चांगल्या प्रकारची सुविधा देऊन आणि एक योग्य प्रकारे जी आपल्याला एथिकल जी आपल्याला ट्रीटमेंट राहील त्याच्यावर आपण विश्वास ठेवून त्याच्यावर आपण सार्थ त्या विश्वासाला सार्थ करून आपण ट्रीटमेंट करत असतो व लोकांना त्यासाठी आपण एबल बनवत असतो. सर, मी हाच माझा प्रयत्न राहतो की जास्तीत जास्त लोकांना, जे गरीब लोक आहेत किंवा जे गरजू लोक आहेत, या सगळ्या लोकांना आपण चांगल्या प्रकारे उपचार देऊन त्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करून सक्षम करता येईल याचा प्रकार याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
आतापर्यंत किती लोकांना आपण उपचार दिलेले असतील एकंदरीत?
जवळपास आता आता मला इथे एक अराउंड सात सात वर्ष झालेत. सात वर्ष एक अराउंड मी पाच हजाराच्या वर लोकांची शस्त्रक्रिया या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये जॉईंट रिप्लेसमेंट, खुब्याचे रिप्लेसमेंट, गुडघ्यांचे रिप्लेसमेंट, मणक्याच्या सर्जऱ्या, सगळ्या प्रकारचे कॉम्प्लिकेटेड फ्रॅक्चर्स, लहान मुलांचे आजार वगैरे, त्यांचे पाय तिरपे असणे, असे अचानक अशा असंख्य लोकांचं मी सर्जरी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता जे फॉलोअपला येतात, अशा वेळेत अशा अचानक एक नवीन ऍक्सिडेंट होतो, त्या ऍक्सिडेंट सोबत तेच माझा जुना जो ज्याचा ऑपरेट करून मी चांगलं केलेला पेशंट असतो तो माझ्याकडे येतो व तो सांगतो, साहेब मी माझ्या हाताचं पण तुम्ही चांगलं केलं होतं बरं. तर त्यावेळेस मला असं वाटतं की आपण केलेलं काम चांगलं आहे. कधी पण काम केल्या केल्याच आपल्याला एका महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात कळत नसतं की आपण काय करतो. पण एक अराउंड आपल्याला एक ते दोन वर्षानंतर जेव्हा त्या गोष्टी फॉलोअप होतात, माउथ टू माउथ पब्लिसिटी होते, काही बाहेरची पब्लिसिटी करण्याचं काम नाही पडत, तेच लोक आपल्यासाठी आपले फॅमिली मेंबर म्हणून विश्वासाने आपल्याकडे येतात. हीच आपल्या कामाची पावती आहे असं मी समजतो.
आता आपल्याला मोठ्या मोठ्या शहरामध्ये जायची गरज नाही.
हो,
आपण या ठिकाणी आपलं रुग्णालय सुरू केलं आणि सर्व प्रकारच्या सुविधा आपल्या रुग्णालयात मिळतात.
येस येस बरोबर.
आता आता त्या सुविधेच्या बाबतीमध्ये आणखीन काही प्रोग्रेस झालेला आहे का?
हो, आता आपल्याला जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये रोबोटिक सर्जरीज वगैरे नवीन प्रकारची कन्सेप्ट आहे. रोबोटद्वारे आपल्याला गुडघा बदलीचे ऑपरेशन आणि खुबा बदलीचे ऑपरेशन हे करता येतात. त्याच्यामुळे आता ती सुविधा आपण आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्याच्या हिशोबाने आपण रोबोटिकचं पण आता सर्जरी करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहोत. त्या प्रकारेच की आता नवीन नवीन प्रकारचं लहान मुलांचे आजार, बालरोग विभाग पण आपल्याकडे आमच्या मॅडम आता बालरोग तज्ञच आहेत, त्यामुळे त्या संदर्भातले पेशंट, हा लहानपणापासून पाय तिरपे असणे वगैरे वगैरे वगैरे, सेरेब्रल पाल्सीचे पेशंट असतात ज्यांना थोडंसं मेंटली पण ते थोडेसे वर्किंग कमी करतात, त्यांच्या हातापायांची जी स्थूलताही वाढलेली असते, अशा लोकांना आपण प्रॉपर फिजिओथेरपी युनिट आपल्याकडे आपण वर्किंग केलेलं आहे. त्यामुळे त्यांना व्यायाम, औषधी आणि आराम या तिन्ही गोष्टींची आपण सांगड घालून त्यांना चांगलं करण्याचा आपण प्रयत्न करतो. या सगळ्या गोष्टी आता आपण चांगल्या प्रकारे एक त्याचं एका छताखाली सगळ्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण आता करत आहोत. आणि आता त्यापैकी त्या हिशोबाने आता भरपूर सारे केसेस तसे आपण चांगल्या प्रकारे यशस्वी प्रकारे हाताळलेले आहेत.
मणक्याचे आजार होऊ नये म्हणून जनतेला काय सांगणार?
हा, मणक्याचे आजार होऊ नये म्हणून सगळ्यात महत्वाचा पहिला भाग आहे वजन, वेट. वेट आपलं हे कमीच असायला पाहिजे. वाकण्याचे काम, वजनदार काम हे उचलणे थोडंसं आपण त्याचं आपल्याला बंधन असलं पाहिजे. एक्झर्शन हे जास्त करायला नको, कारण आजकाल आपल्याला सगळ्याच लोकांना vitamin D, vitamin B twelve, calcium याची कमतरता राहतेच. टेन हंड्रेड पर्सेंट लोकांमधनं आपल्याला एट्टी पर्सेंट लोकांमध्ये आजकाल मिळतो. त्यामुळे ज्या पोस्चरल मसल्स असतात त्या मसल पाठीच्या, याच्यावर तणाव सगळ्यात पहिले येणं चालू होऊन जातो. त्याच्यामुळे पाठीला वाक येणे, हातापायाला कटकट वाजणे, काम करायची इच्छा नसणे, सो यासोबत हाडांच्या सोबत हॉर्मोनल इम्बॅलन्सिंग होणे, हे सगळे प्रकार आजकाल होत आहे. कारण आपण खाण्यामध्ये सगळं जास्तीत जास्त केमिकलच यूज करत चाललेलो आहे. इतक्यासारखं इतक्या सगळ्या भारताच्या लोकसंख्येला प्रॉपर चांगलं प्युअर मिळणे हे शक्यच नाहीये. सो आता हे प्रकार चालू होणार आहे. लाईफस्टाईल पण मॉडिफिकेशन करणं फार महत्वाचं आहे त्यासाठी. आता आयुष्याची मर्यादा, सगळ्या गोष्टी, लाईफ टाईम लाईफ लाईन ही पण आपली कमी झालेली वयोमर्यादा, एक around sixty sixty five seventy पर्यंतच लोक राहतात, त्यानंतर त्यांचं वर्किंग काही राहत नाही. तर अशा प्रकारे आता तो आपल्याला लवकरात लवकर सेडेंटरी जी लाईफ आहे आपली ही थोडी चेंज करून लाईफस्टाईल चांगल्या प्रकारे, नियमित व्यायाम करणे, नियमित चालणे, नियमित चालणे, त्यानंतर चांगला आहार घेणे व त्यासोबत महत्वाचं बेसिक आपल्याला व्यायाम करत राहणे, हा भाग फार महत्वाचा आहे. गोळ्या औषधीने फक्त काही होत नाही, गोळ्या औषधींचा रोल फक्त सपोर्ट करण्याचा असतो. बाकी महत्वाचं काम ही आपली शिस्त, आपला व्यायाम, आपला आहार, आपला दैनंदिन जीवनामधला बदल, याने आपण एकदम चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतो.
साहेब, आपल्याकडं रुग्ण दुःखी होऊन ज्यावेळेस रुग्ण येतो आपण आनंदी होऊन त्याला पाठवता, हीच आपल्या का चांगल्या कामाची पावती आहे.
कामाची बाबतीत. Yes,
साहेब, आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्या उदंड आरोग्य लाभो ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि वेळात वेळ काढून के के लाईव्ह सोबत आपण संवाद साधला. साहेब, आपल्या जन्मदिनी भरभरून शुभेच्छा या ठिकाणी देतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
thank you, thank you.